श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
सोलापूर 42 लोकसभा मतदारसंघातून आपलेला आहे. माझं पक्षाचे चिन्ह आहे शिशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गॅरंटी देत आहेत. त्या गॅरंटीमधून एकही सच्ची गॅरंटी आहे, सगळे बोगस गॅरंटी आहेत. त्या बोगस गॅरंटीमधून जनतेची दिशा. सोलापूरसाठी कसं आजपर्यंत जे खासदार गेले मागील 10 वर्षामध्ये 2 भाजपचे खासदार होते. भाजपाच्या खासदाराला 80% जनता स्टेशनमध्ये चहा विकणारा पंतप्रधान होतो. तर माझ्यासारखा एखादा जागृत सामाजिक कार्यकर्ता व पत्रकार का खासदार होणे हे माझं मत. तर मग नंगा फकीर हो म्हणतं त्याने. मी जर फकीर, मी खरा उघडे आहे, तर मी फकीर करतो, त्याच्यात माझा संसार चालतोय. मी चार चौकामध्ये माझा आपला पक्ष स्वतंत्र पक्ष अपक्ष.
माघारी घ्या म्हणून असं कोण काय हे केलं नाही का तुम्ही?
नाही नाही, मी सुद्धा माघारी घ्यायला गेलो पण टाइम क्लोज झाला.
पण सध्याची स्थिती काय आता?
सध्या मोदी मोदी चालू आहे. सर्वात पहिला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप पक्ष संपवलेला आहे, त्यानंतर काँग्रेस संपवत आहे. तर आज जनता सुद्धा झालेली आहे. जनता हे कुठल्याही मोदीच्या गॅरंटीला 15 लाख मिळतील, काला धन जमा करेगा 15 घोषणा होती, पण 15 लाख दिले नाही, त्यामुळे जनता फसलेली आहे. आता जनता फसणार बोला याच्या नादाला लागणार नाही आणि बकवास हो बोगस गॅरंटी करण्याच्या नादाला लागणार नाही.
जनताने जर अपेक्ष उमेदवार म्हणून तुम्हाला निवडून जर दिलं तर तुम्ही काय करेल जनता?
पत्र बांधवाचे जेवढे काय 8 जण आहेत त्याच्यासाठी मी संसदमध्ये मी विषय मांडेल आणि जितकी मी जास्तीत जास्त मी कुठतेही काय काम असेल ते काम करण्याचा प्रयत्न करेन. शासनाच्या योजना त्यांच्या दारापर्यंत आणेन.